जागतिक वैज्ञानिक कोश पुस्तक प्रकाशन समारंभ उत्साहात पार पडला. गणेश विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, टिटवाळा येथे जागतिक वैज्ञानिक कोश या महत्त्वपूर्ण ग्रंथाचा प्रकाशन सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यालयाचे माजी प्राचार्य शशिकांत कर्डेकर यांनी विज्ञानाच्या विविध शाखातील शास्त्रीय माहिती, संशोधन आणि वैज्ञानिकांच्या कार्याचे संकलन करून हा कोश तयार केला आहे. या ग्रंथामध्ये प्रत्येक महिन्यात प्रसिद्ध होणाऱ्या शास्त्रीय माहितीस एकत्र करून ज्ञानसंपन्न संदर्भ ग्रंथ निर्मितीचा उपक्रम करण्यात आला असून त्याची पहिली ई बुक आवृत्ती या प्रसंगी प्रकाशित करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सुभाष जोशी, गणेश शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुनील जोशी यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. याच कार्यक्रमादरम्यान प्रसिद्ध लेखक, समीक्षक व हिंदी चित्रपट समीक्षक, सिनेपत्रकार दिलीप ठाकूर यांच्या लोकप्रिय शोले या हिंदी सिनेमावर लिहिलेल्या पुस्तकाचेही प्रकाशन करण्यात आले. मुख्याध्यापक श्री विलास वारखे यांनी स्वागतपर भाषणात या ग्रंथनिर्मितीचा उद्देश स्पष्ट केला. त्यांनी सांगितले की विज्ञान विषयातील जटिल माहिती सर्वसामान्य विद्यार्थ्यांपर्यंत सुलभ भाषेत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. हा कोश विद्यार्थ्यांना संशोधनाची आवड निर्माण करणारा ठरेल. या ग्रंथामुळे विद्यालयाच्या शैक्षणिक उपक्रमांना नवी दिशा मिळाल्याचे मान्यवरांनी मत व्यक्त केले. विज्ञान ही केवळ प्रयोगशाळेपुरती मर्यादित गोष्ट नाही, ती माणसाच्या विचारशक्तीला दिशा देणारी शक्ती आहे. अशा पुस्तकांमुळे विद्यार्थ्यांना विचारांचा व्यापक दृष्टिकोन मिळते, असे देखील मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. समारोपाच्या वेळी गणेश शिक्षण प्रसारक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी लेखकांचा विशेष सत्कार केला. उपस्थित शिक्षक वर्ग, विद्यार्थी, पालक आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी अनंत पावसकर, पल्लवी जोशी, संजीवनी कर्डेकर, सामंत, विवेक पुराणिक, चंद्रशेखर दलाल, विलास वारघडे, सुनीता बुगडे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.